एकाच कुटुंबात 6 जणांना उमेदवारी असं म्हटल्यावर भुवया उंचावल्या ना? होय, हे घडलंय. भाजपने हे करून दाखवलंय. nanded जिल्ह्यातील loha नगर परिषदेमध्ये भाजपने एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी दिली आहे. परिवारवादाच्या नावानं खडे फोडणाऱ्या भाजपने एकाच कुटुंबामध्ये ही अशी 6 जणांना उमेदवारी दिल्यानं विरोधकांसह मित्र पक्षांकडून सुद्धा आता भाजपवर टीकेची झोड उठते आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपने Gajanan suryawanshi यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. तसंच नगरसेवक पदासाठी गजानन सूर्यवंशीच्या पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाई सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी, मेहुणा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना अमोल वाघमारे अशा एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी देण्यात आली आहे. बघा, loha मतदारसंघात आमदार Pratap patil chikhlikar हा या मतदारसंघाचा गड मानला जातो आणि या निवडणुकीमध्ये भाजपने मित्र पक्षांसोबत युती केलेली नाहीये. लोहामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशा पद्धतीची लढत ही या मित्र पक्षांमध्येच पाहायला मिळते. आता loha नगर परिषदेमध्ये भाजपला उमेदवार मिळालेले नाहीत आणि स्वतःला राज्याचा आणि जिल्ह्याचे नेते समजतात, त्यांना उमेदवारच मिळत नसतील तर ते काय करणार असा टोला आता प्रताप पाटील चिखलीकरांनी अशोक चव्हाणांना लगावलाय. 6 नाही 10 उमेदवार सुद्धा ते देतील अशा पद्धतीची टीका सुद्धा आता Pratap patil chikhlikar यांनी अशोक चव्हाणांवर केली आहे. Pratap patil chikhlikar या सगळ्या प्रकरणावर बोलताना काय म्हणाले ऐकूया.
जे स्वतःला महाराष्ट्राचे जिल्ह्याचे नेते समजून घेतात त्यांना उमेदवार मिळणं गेल्यावर काय करतील ते? तर ते एकाच घरचे 6 नाही 10 पण देतील. शेवटी त्यांना पॅनल उभा करायचे ना, उमेदवार किती आहेत हे महत्त्वाचं नाही.
बिलोली नगरपालिकेवर भाजपचा उमेदवारच नाही.
ते त्यांना विचारा ना की जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे, 2 खासदार आहेत, एवढे आमदार आहेत, तर त्यांनी का उभा केला नाही? त्यांनी धर्माबादमध्ये सुद्धा भाजपला पाठिंबा न देता आघाडी का उभा केली? हा त्यांचा विषय आहे, त्यांच्याविषयी मी अधिकचं बोलणं आणि त्यांची पक्षश्रेष्ठी विचारेल त्यांना.
तर आपण पाहिलं की प्रताप पाटील चिखलीकरांनी अशोक चव्हाणांना कसं डिवचलंय, पण या संदर्भामध्ये आता स्पष्टीकरण सुद्धा आलंय. एकाच कुटुंबातील 6 जणांच्या उमेदवारीचा निर्णय हा योग्यच असल्याचं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार Gajanan suryawanshi यांचं म्हणणं आहे. विरोधकांकडे कुठलाच मुद्दा नाहीये म्हणून ते परिवारवादाचा मुद्दा उपस्थित करतायत असं सुद्धा सूर्यवंशी म्हणतात. ते नेमकं काय म्हणतायत, त्यांचं काय स्पष्टीकरण आहे ऐकूया.
आपलेच 6 नातेवाईकांना आपण सोबत घेऊन लढत आहे असा आरोप होतोय, काय उत्तर असेल?
हे आरोप करण्याचं कारण म्हणजे त्यांच्याकडं दुसरा मुद्दाच नाही.
पण माझ्या इथं 2-3 परिवारातले सदस्य त्या त्या भागातले नेतृत्व यापूर्वी करत आलेले. 1995 पासून माझ्या घरातले 2-3 सदस्य अलग अलग ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि loha सभागृहात राहिलेला आहे. हे loha शहरातील सर्व जनतेला माहीत आहे. आता हे विकासाचा आणि त्यांना काही मुद्दाच नाही आहे प्रबळ बोलायला, त्याच्यामुळे अशा गोष्टी करत असतात. आणि जे दुसरे नातेवाईक असं म्हणतायत की हे नातेवाईक दिला, ते ऑलरेडी दुसऱ्या पक्षातून नगरसेवकच होते, आता त्यांनी भाजपमध्ये आले. भाजपची ताकद वाढणारच आहे. भारतीय जनता पक्षाचा निकष loha लोकातून दिलेला उमेदवार आणि निवडून येणारा उमेदवार हा निवडला जातो, त्यानुसार सर्वे झालेला आहे, सर्वेनुसार उमेदवारी मिळालेली, त्यात काही गैर नाही आहे.
ऐनवेळी तुम्हाला उमेदवारच भेटले नाही, त्यामुळे तुम्ही परिवारात उमेदवार दिला असं सांगितलं.
मी आत्ता सांगितलं ना तुम्हाला, ह्या संदर्भात सर्व माहिती सांगितली. उमेदवार जर कोणाला मिळते कोणाला मिळाला नाही हा विषय loha शहरातील जनतेला माहीत आहे.
आता दोन्ही बाजूच्या या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुमचं काय मत आहे हे आम्हाला सांगा. भाजपच्या या सोयीस्कर आणि दुटप्पी राजकारणाविषयी, या राजकीय धोरणांविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका, शेअर सुद्धा करा. धन्यवाद.